घर बांधताना आपण जसा घराचा पाया मजबूत करत असतो, खोडावरती हे झाड उद्या भविष्यामध्ये उभं राहणार आहे. जसं घर बांधत असताना पायात जर कच्चा असेल तर बिल्डिंग कधी आपली ढासळू शकते. मित्रांनो नमस्कार. आज आपण आंबा बागेविषयी महत्त्वाचे दहा पॉईंट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, ही सगळी माहिती ही प्रॅक्टिकली आहे आणि कुठलंही पुस्तकी ज्ञान यामध्ये नाही आहे. मी जेवढा काय अनुभव या पाच ते सहा वर्षामध्ये आंबा बागेतून घेतलेला आहे की नेमकं बाबा कोणत्या क्षेत्रामध्ये आपल्याला कोणते नुकसान या आंबा आंबा बागेमध्ये होतं आहे, हेच महत्त्वाचे दहा मुद्दे माझ्या अनुभवामध्ये जे काही मला आलेलं आहे ते सगळं काही आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. आज एकोणतीस मे आहे. बरेच काही शेतकरी बांधव आंबा लागवड करण्याचा करण्यासाठी इच्छुक आहेत आणि नेमकी त्यासाठी लागणारी जमीन कशी असावी आणि आपण जे काही गावरान कोळीची लागवड करतो याविषयी अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहेत की नेमकी कोणत्या जातीची लागवड आपण करून जास्तीत जास्त पैसे आपण कमवू शकतो.
हापूस आहे. हम्म.
तर मित्रांनो, जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, मी माझी ओळख प्रथम तुम्हाला करून देतो. मी पंजाब बचाटे पाटील, मुक्काम बोरी, पोस्ट सोनाटी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. याच बागेमध्ये मी जवळपास पन्नास टक्के कलम स्वतः केलेले आहेत आणि त्याचे कलम बांधणीचे व्हिडिओसुद्धा मागच्या वर्षाला काही तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचलेले असतील. तसेच यामध्ये माझा काय तोटा, आत्तापर्यंत काय नुकसान या बागेमध्ये झालेलं आहे आणि कोणत्या पद्धती ह्या आपल्याला आंब्या आंबा बागेसाठी ह्या चुकीच्या आहेत, हे माझे अनुभव आपल्यासमोर मी सांगण्याचा प्रयत्न आणि त्यातून काहीतरी आपल्याला फायदा होईल यासाठी हा सगळा माझा खटाटोप आजचा असणार आहे. तर मित्रांनो, काही चूक भूल झाली तर क्षमा करा. प्रथमतः गावरान कोळीवरच का कलम करावी, त्यानंतर दुसरा पॉईंट आहे गावरान कोळीची लागवड करून कलम बांधणी का करावी, तिसरा पॉईंट आहे आंबा लागवडीसाठी साधारण किती कोळी एका ठिकाणी असाव्यात, जास्तीत जास्त कोळी टाकण्याचे फायदे काय, त्यानंतर झाडामधील अंतर, ओळीतील अंतर कमीत कमी किती असावे आणि ज्या घनदाट पद्धतीमध्ये काय नेमकं नुकसान होऊ शकतं याबद्दल सुद्धा माहिती देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करणार आहोत. सविस्तर आपण स्टँड या ठिकाणी लावलेला आहे की जी काही घन पद्धत आहे त्यामध्ये नेमकं काय नुकसान आपलं होऊ शकतं ते दाखवण्याचा एक प्रयत्न आहे. मित्रांनो, कलम बांधणीसाठी लागणारे झाडं किंवा मातृवृक्ष हे नेमके कसे असावेत याबद्दल सुद्धा आपण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आंबा लागवडीसाठी जमीन कशी असावी, म्हणजे हलकी, मध्यम, भारी आणि भारी जमीन असेल तर त्यामध्ये कशी जमीन निवडावी यासाठी सुद्धा आपण माहिती देण्याचा प्रयत्न आपल्या अनुभवाच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत.
नर्सरी निवडताना काय काळजी घ्यावी याविषयी सुद्धा आपण दोन शब्दामध्ये बोलणार आहोत. झाडांच्या फांद्या जमिनीपासून किती फूट अंतरावर असाव्यात यामागचे तोटे सुद्धा तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये असणार आहे. नेमकी कोणत्या आंब्याची लागवड करावी, म्हणजे कोणत्या जाती नेमक्या आपल्या विदर्भ मराठवाड्याच्या भागामध्ये चांगल्या पद्धतीनं त्याला मार्केट आहे आणि चांगल्या पद्धतीनं त्या आपल्या वातावरणामध्ये सूट होतात आणि चांगल्या पद्धतीचं उत्पादन आपल्या शेतकरी बांधवांना देऊ शकतात. आणि कलम बांधणीचे व्हिडिओ हे नंतरच्या टप्प्यामध्ये आपण घेणार आहोत, त्याचीसुद्धा माहिती या लास्ट व्हिडिओच्या लास्ट एंडला आपण देणार आहोत की नेमकं बाबा का फेल होतात आपल्या कलमा बांधलेल्या सुद्धा. आपण एवढे व्हिडिओ पाहतो आणि कलम बांधणीचे प्रयत्न करतो, त्यामागचं नेमकं कारण काय आहे हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या शेवटी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मी असं म्हणणार नाही की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल किंवा ही माहिती खरी वाटली तर तुम्ही या व्हिडिओला शेअर करा. ज्यांना व्हिडिओ आवडत असतील ते सबस्क्राईब आपोआप करतील. मित्रांनो, सगळ्यात पहिला मुद्दा आपण घेणार आहोत, गावरान कोयीवरच का कलम करावी. तर जी काही गावरान कोयीचं जे खोड असतं हे रोग प्रतिकार क्षमतेसाठी सक्षम असतं. त्यामुळे कुठलंही घर बांधताना आपण जसा घराचा पाया मजबूत करत असतो त्या पद्धतीनं झाडाचं जे खोड आहे हे एका बिल्डिंगच्या पायासारखं असतं. त्यामुळे खोड जे आहे हे निरोगी आणि सक्षम असावं, ज्या खोडावरती हे झाड उद्या भविष्यामध्ये उभं राहणार आहे. जसं घर बांधत असताना पायात जर कच्चा असेल तर बिल्डिंग कधी आपली ढासळू शकते, वरी किती मोठी बिल्डिंग झाली तर त्याचा काही फारसा उपयोग होत नाही. यासाठी जी कोय आहे नर्सरीमध्ये सुद्धा सरासरी गावरान कोयीची लागवड करूनच त्यावर गा कलम बांधणी केली जाते. तर सरासरी आपला महत्त्वाचा या व्हिडिओमध्ये मानस आहे की आपण गावरान कोयीची जी लागवड आहे ती जमिनीमध्ये जाग्यावरती करावी आणि याचेच फायदे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जाग्यावर टाकलेली कोय साधारणतः कोयीची उगवण क्षमता ज्या वेळेला होते तीस दिवसामध्ये कोयीची जी मूळ असतं आंब्याचं ते तीस सेंटीमीटरपर्यंत जातं, जे आपल्याला डोळ्यानं सुद्धा दिसत नाही. आणि साधारण दोन वर्षे जी झाडं नर्सरीमध्ये राहतात त्यांची मुळं एका ठिकाणी जमा झालेली असतात. आता बऱ्याच शेतकऱ्यांना सांगण्याची गरज नाही की गांडमूळ काय असतं. जे मेन गांडमूळ आहे ते आपल्याला नर्सरीतल्या झाडामध्ये विकसित होताना दिसत नाही. त्यामुळे आपली झाडं वाऱ्यानं उन्मळून पडणं किंवा पाण्याचा ताण न सहन करणं ह्या गोष्टी आपल्याला बागेमध्ये पाहायला मिळतात. त्यामुळं आपण एका ठिकाणी जर आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये लागवड करायची आहे त्या क्षेत्रामध्ये गावरान कोयीची लागवड करून आपल्याला कलम बांधणी येत नसेल तरीसुद्धा नर्सरीमधून दहा रु दहा वीस रुपये एक्स्ट्रा देऊन त्या ठिकाणून आपण माणूस बोलवून एक चांगला मा मातृवृक्षाची झा कलम निवडून त्या ठिकाणी आपली आंबा बाग डेव्हलप केली तर त्याचे अनेक फायदे आपल्याला होऊ शकतात. काही शेतकऱ्याचा मनामध्ये प्रश्न असतो की लगेच आपल्याला आंबा लागवड करायची आहे, मग कोई कधी लावणार, झाडं कधी मोठी होणार, कधी कलमं बांधणार बांधणार. तर तुम्ही काय करा, पन्नास टक्के जे क्षेत्र आहे त्या पन्नास टक्के क्षेत्रावर झाडांची लागवड करा जी नर्सरीमधनं तुम्ही आणणार आहात, आणि पन्नास टक्के क्षेत्रामध्ये कोयीची लागवड करा, त्यावर दुसऱ्या वर्षीला दुसऱ्या वर्षाला कलम बांधणी करा. आता सध्या तुम्हाला गावामध्ये गावरान कोळी भरपूर प्रमाणात अवेलेबल आहेत. मित्रांनो, आपण शेतकरी आहोत, आपल्याला कुठल्या गोष्टीची लाज धरण्याची बाळगण्याची गरज नाही. आपण कुठली काही चोरी कोणाची करणार नाही आहोत. उकिरड्यावरती तुम्हाला गावरान आंब्याच्या कोळी बऱ्याच प्रमाणात सापडतात. तुम्हाला त्याची लाज वाटत असेल कोणाला हजार पाचशे रुपये देऊन तुम्हाला लागतील तेवढ्या कोळी त्याला जमा करून किलोनं त्याकडून त्या माणसाकडून व्यक्तीकडून तुम्ही घेऊ शकता. तर आता दुसरा जो तिसरा जो पॉईंट आहे आपला, आंबा लागवडीसाठी साधारण किती कोळी एका ठिकाणी असाव्यात, म्हणजे जास्तीत जास्त किती कोळी आपण टाकाव्यात एका ठिकाणी. तर यामध्ये दहा कोळी सुद्धा आपण एका ठिकाणी वापरू शकता. या मागचा फायदा असा आहे, एक उदाहरण तुम्हाला या माध्यमातून देतो की तुमच्या घरामध्ये असणारे जे काही मेंबर आहेत, सात असतील, आठ असतील, दहा असतील, बारा असतील, त्या मेंबरमध्ये एखादा मेंबर तुम्हाला असा आढळ आढळतो की तो कधीच बिमार पडत नाही. त्या पद्धतीनं आपण जास्त कोळी जर या एका ठिकाणी टाकल्या तर त्या ठिकाणचं रोगाला बळी न पडणारं झाड आपण निवडू शकतो कलम बांधणीसाठी. जे झाड सक्षम आहे ते झाडाची क्वालिटी तुम्हाला चांगली दिसेल, त्याची वाढ चांगली दिसेल, त्यावर कुठलीही रोगराई तुम्हाला दिसणार नाही. असं झाड कलम बांधणीसाठी निवडून इतर झाडं नऊ झाडं आपण काढून टाकू शकतो. त्यासाठी जास्तीत जास्त जर कोळी टाकल्या एका ठिकाणी तर तो एक फायदा आपल्याला भविष्यामध्ये होऊ शकतो की आपलं जे काही झाड आहे ते रोगाला भविष्यामध्ये कमी बळी पडेल. आता कोरोनाचाच विषय जर तुम्ही घेतला तर प्रत्येकाला कोरोना झाला नाही. काही हॉस्पिटलमधली मंडळी सतत बिना मास्कची फिरत होती तरीसुद्धा त्यांना कुठल्याही कोरोनाची लागण झाली नाही, झाली असेल तर त्याचा परिणाम त्यांच्यावर झाला नाही. अशी सक्षम झाडं जर आपण निवडली त्याचाही फायदा आपल्याला चांगला होऊ शकतो. तर आता झाडामधील अंतराविषयी आपण बोलणार आहोत. मी घन पद्धतीमध्ये सात बाय पंधरा या पद्धतीमध्ये लागवड केलेली आहे आणि याचा नेमका काय तोटा मला होणार आहे आणि झालेला आहे याविषयी तुम्हाला सांगणार आहे. आज आज या बागेचं पाचवं वर्ष आहे आणि आज बघू शकता मी ज्या ठिकाणी स्टँड लावलंय, तुम्हाला आंब्याच्या ठिकाणी स्टँड लावून सुद्धा दाखवू शकलो असतो. या झाडाला सुद्धा फळं आहेत, नाही तशातला भाग नाहीये, परंतु ज्या फांद्या आज या झाडामध्ये पाच वर्षामध्ये घुसलेल्या आहेत, इथं जे आंब्याला लाग म्हणजे जी जी फळं आपल्याला या दोन्हीच्या जॉईंटमध्ये भेटणार आहेत ही खूप कमी प्रमाणावर भेटणार आहेत. आणि जिथं झाडाला हवा लागणार आहे, सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीने भेटणार आहे, त्या बाजूनच आपल्याला झाडाला फळं भेटणार आहेत. म्हणजे जी काही सात बाय पंधरावर आपण लागवड केलेली आहे ती सरळ चुकीची मला वाटते आहे, कारण झाडामधलं अंतर मिनिमम दहा फुटापर्यंत असावं असा माझा अंदाज आहे आणि माझा हा अनुभव आहे. त्यामुळे इस्रायल पद्धतीमध्ये तुम्ही लागवड करत असाल तरीसुद्धा मधलं अंतर किमान पंधरा फूट आणि झाडामधलं अंतर हे किमान दहा फूट ठेवा, जेणेकरून आपण आता म्हणतो की तिसऱ्या वर्षाला बागेचं उत्पादन चालू होतं, परंतु येणारे जे काही पन्नास वर्ष आहेत किंवा पंचवीस वर्ष आहेत, ज्या बागेमधून तुम्हाला उत्पादन घ्यायचं आहे त्या बागेमध्ये बऱ्याच अडचणी तुम्हाला निर्माण होणार आहेत. आता इथं बघू शकता या झाडाचं उत्पादन आपल्याला चांगल्या पद्धतीनं घ्यायचं असलं तर हे जवळपास तीस टक्के झाड मला इथून कट करावं लागणार आहे. इकडल्या सुद्धा काही फांद्या कट करावं लागणार आहेत, तरी सुद्धा हव्या त्या पद्धतीमध्ये फळे या झाडाला या ठिकाणी लागणार नाहीत. ही घनदाट पद्धतीमध्ये लागवड करणार करण्याचे तोटे आहेत. त्यामुळं झाडामधलं जे अंतर आहे ते किमान दहा फूट, दहा ते पंधरा फूट सुद्धा ठेवू शकता, पंधरा बाय पंधरा करू शकता किंवा पंधरा बाय दहा या ठिकाणी करू शकता किंवा वीस बाय दहा ते बारा फुटापर्यंत सुद्धा चालेल, तुमच्या पद्धतीनुसार करा. आता कलम बांधणीसाठी लागणारे झाड किंवा मातृवृक्ष कसे असावेत? आता ज्या पद्धतीमध्ये मी इथं स्टँड लावलंय, इथं तुम्हाला या झाडाला गुच्छ रोगासारखं एक म्हणजे गोंडे आपण ज्या पद्धतीमध्ये म्हणतो अशी झाडं बिलकुल आपल्याला कलम बांधणीसाठी निवडायची नाहीयेत. जेणेकरून गावरान कलम करत असाल किंवा केशर आंब्याची करत असाल, कुठल्याही झाडाची तुम्ही कलम या ठिकाणी करत असाल तर असली झाडं तुम्ही निवडू नका. नर्सरीमध्ये गेल्यानंतर जर तुम्ही काही कलमं घेत असाल विकत, कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीचं त्या नर्सरीमध्ये झाडांना काही प्रमाणात तुम्हाला गुच्छ वगैरे आलेले दिसत असतील तर अशा नर्सरीची निवड तुम्ही थांबवा प्रथमतः. आता आंबा लागवडीसाठी जमीन ही कशी असावी तर निचऱ्याची, म्हणजे ज्या ठिकाणी पाणी थांबत नाही, पाणी था साचत नाही अशी जमीन असावी. हलकी ते मध्यम, हलक्या जमिनीचे काय फायदे असतात हे तुम्हाला आज मी माझी जमीन जी आहे ती पूर्ण भारी आहे, निचऱ्याची अजिबात नाही, त्यामुळे तुम्हाला सगळे अनुभव मी तुमच्यासमोर ठेवतो आहे, जेणेकरून अशी वेळ तुमच्यावर येणार नाही. यामध्ये खूप मेंटेनन्स वाढतं, खूप खर्च वाढतो बागेसाठी आणि पर्यायानं उत्पादन कमी होतंय. तर हलक्या जमिनीमध्ये झाडाला ताण बसतो. भारी जमीन असेल आणि निचऱ्याची जमीन नसेल तर त्या जमिनीमध्ये झाडांना ताण बसत नाही. पर्यायाने जर झाडाला ताण बसला नाही तर फळधारणा ही कमी होते. हे बऱ्याच शेतकऱ्यांना सांगण्याची आज गरज नाही, परंतु ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी हे सगळे अनुभव आहेत प्रॅक्टिकली झालेले. जमीन भारी असेल तर ती नेमकी कशी असावी, उंचावर असावी, ज्या ठिकाणी पाणी थांबत नाही किंवा पाऊस पडल्यानंतर दोन तीन तासामध्ये त्या ठिकाणी आपण चप्पल घालून चालू शकतो अशा जमिनीवरती, म्हणजे एकदम मातीची जमीन असेल की पाऊस झाला की तिथे कुठल्याही पद्धतीचं पाणी थांबत नाही, लवकर लवकर त्या जमिनीला पाण्याची गरज पडते, अशा ठिकाणी तुम्ही चांगल्या भारी जमिनीमध्ये सुद्धा आंब्याची लागवड चांगल्या पद्धतीने करू शकता. जर तशी जमीन नसेल तर चांगल्या पद्धतीचे वळणं काढून जेणेकरून आपल्या क्षेत्रामध्ये, आंब्याच्या क्षेत्रामध्ये पाण्याचा निचरा दोन तीन फुटापर्यंत चांगल्या पद्धतीनं होईल अशा पद्धतीची जमीन तयार करून त्या ठिकाणी आंबा लागवड करा. आता नर्सरी निवडताना काय काय काळजी घ्यायची हे तुम्हाला यापूर्वी मी सांगितलेलं आहे.
आता झाडांच्या फांद्या जमिनीपासून किती फूट अंतरावर असाव्या यामागे सुद्धा एक कारण आहे की जे मी माझ्या आंब्या बा आंबा बागेमध्ये अनुभवलेलं आहे की साधारणतः ही जी हाईट आहे तीन साडेतीन फुटाच्या वरच झाडाला फांद्या असाव्यात. यामागचं कारण आहे, जर तुम्ही ह्या फांद्या जमिनीच्या एक फूट अंतरापर्यंत ठेवल्यात तर उद्या जी भविष्यामध्ये फळं लागणार आहेत ती जमिनीवर टेकून अशा पद्धतीने मातीने तुमची फळं खराब होणार आहेत. त्यामुळं जो आंब्याचा देठ आहे साधारणतः दीड फुटापर्यंत जातो, आंब्यासह दीड फुटाचा अंतर त्याचा आहे आणि आंबे लागल्यानंतर ती फांदी जी आहे ती जवळपास अर्धा फूट खाली येते, म्हणजे साधारणतः अडीच फूट हे आपली फांदी जमिनीवर फळं टेकणार आहेत. त्यामुळं तीन साडेतीन फूट हाईट या फांद्यांची असावी, जेणेकरून थोडी हवासुद्धा झाडामध्ये खेळती राहील, त्यामुळे आणि झाडामध्ये सूर्यप्रकाश जाईल अशा पद्धतीची कटिंग आपली झाडा झाडांची असावी. अति घन पद्धतीमध्ये फांद्यासुद्धा झाडाला नसाव्यात, ज्या कारणामुळे आपल्याला उत्पादनामध्ये घट त्या ठिकाणी होऊ शकते. आणि आता नेमक्या जाती कोणत्या लावाव्यात महाराष्ट्रामध्ये, नेमकं विदर्भ मराठवाड्यातले, नाशिककडले, काही जळगावकडले नवीन शेतकरी असतील त्यांच्यासाठी प्रश्न आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये केशर आणि एक तोतापुरीसुद्धा चांगली व्हरायटी आहे की ती चांगल्या पद्धतीनं दरवर्षी उत्पादन देते आणि मागणीसुद्धा त्याला चांगल्या पद्धतीनं आहे. तर केशर हा सर्वांना माहीत आहे, त्यामुळे तोतापुरीसुद्धा एक चांगला आंबा आहे, चवीसाठी सुद्धा चांगला आहे, वजनासाठी सुद्धा चांगला आहे आणि दरवर्षी तुम्हाला चांगल्या पद्धतीने उत्पादन सुद्धा आपलं त्या आंब्यापासून मिळू शकतं. तर मित्रांनो, ही होती सविस्तर माझ्या अनुभवातून मी दिलेली माहिती. तुम्हाला माहिती कशी वाटली ती कमेंट करून अवश्य सांगा. आणि आंबा लागवड करताना अतिघन मी पाहिलेलं आहे, काही ठिकाणी तीन बाय सातवर लागवड केलेली आहे. ही लागवड सबसेल फेल आहे आणि या बागेमधून फारसा फायदा शेतकऱ्याला होणार नाही, कारण बाग ही मिनिमम पन्नास वर्षे पंचवीस वर्षासाठी असते. त्यामुळे आंबा बागेमध्ये या सगळ्या गोष्टीचे फायदे हे महत्त्वाचे आहेत हे मला वाटतं. आज माझ्या बागेमध्ये काही मला फोन येतात की तुमच्याकडनं आम्हाला कलमं बांधायची, तुमच्या बागेतली मला आम्हाला केशर आंब्याची मातृवृक्ष हवे आहेत. तर माझ्या बागेमध्ये सरासरी मी जी नर्सरी निवडली तिचं नाव मी तुम्हाला सांगणार नाही. त्या बागे त्या नर्सरीमध्ये सरासरी गुच्छ रोगाचं प्रमाण असल्यामुळं माझ्या बागेला मोठा प्रॉब्लेम आहे. माझ्या बागेमध्ये फक्त तुम्हाला हापूस लागेला असेल, हापूस, त्यानंतर तोतापरी आहे, त्यानंतर आपला लंगडा आहे, या आंब्याच्या व्हेरायट्या तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळून, म्हणजे माझ्याकडे नर्सरी नाही आहे, तुम्हाला मातृवृक्ष मी या ठिकाणून देऊ शकतो तुम्हाला कलम करण्यासाठी. केशरची जी काही माझी बाग आहे ती टोटली रोगग्रस्त आहे, त्यामुळे त्यासाठी कोणीही डिमांड करू नका, त्याने तुमचंच नुकसान होईल. आणि सरासरी कृषी माझ्या निदर्शनात आलेली राहुरी कृषी विद्यापीठाची कलमंसुद्धा चांगल्या पद्धतीनं आहेत. आणि काय करा, कुठल्याही नर्सरीतून कोणा लागवड केलेली असेल तुमच्या शेजाऱ्याची तर त्याची चौकशी करा की कुठनं झाडं आणली, त्याची बाग जाऊन बघा, त्यामध्ये गुच्छरोग आहे का, त्यामध्ये गोंडे आहेत का, म्हणजे जे काही तुम्हाला सांगण्याची गरज नाही. जे गोंडे मी तुम्हाला दाखवलेत अशा पद्धतीचे वेटेड फुलोरा फुलोऱ्या टाईपमध्ये तर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला दिसतं, अशी झाडं तुम्ही निवडू नका. आणि जर कटिंग वगैरे व्यवस्थित असली, शेत व्यवस्थित असलं तर तुमची बाग नक्की सक्सेस होईल. आणि जागेवरती कोळी टाकण्याचे फायदे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आणि ज्या एक त्यामध्ये त्रुटी राहिलेली आहे की जागेवर कोळी टाकण्याला टाकण्याचा महत्त्वाचा फायदा आहे की ज्या शेतकऱ्याला पाण्याची शाश्वत हमी नाही अशा शेतकऱ्यांनी नर्सरीतून रोपं कधीच लावू नका, कारण पाणी क पाण्याचा ताण कधी तुम्हाला भविष्यामध्ये पडला तर तुमची कमान त्यामधली किमान साठ टक्के झाडं जाणार आहेत बागेमधली. त्यामुळे तुम्ही कोळीची लागवड जर केली तर एखादा उन्हाळा त्यामध्ये चार पाच वर्षानंतर असा आला की त्या वेळेला तुम्हाला पाणी कमी पडलं, अशा वेळेला नक्कीच तुमच्या बागेचं नुकसान हे अतिशय कमी प्रमाणात होईल. म्हणजे अगदी पाच दहा झाडं त्यामधली तुमची वाळतील, कारण जाग्यावर टाकलेलं बियाणं हे स्वतः जगण्यासाठी सक्षम असतं, तेवढी मुळं त्याची डेव्हलप असतात. बाकी सर्वांना धन्यवाद. व्हिडिओ खूप लंबा झाला आणि यानंतर आणि यानंतर कलम बांधणीचा एकदम तंतोतंत व्हिडिओ आपण घेणार आहोत. आणि जी माहिती आपली राहिली होती की नेमके आपले कलम कलम बांधणी का फेल होते बाबा, तर कलम बांधणीचा मुख्यतः मी जे काय आतापर्यंत कलम बांधणी केलेली आहे, जूनचे जे काही दोन तीन पावसा पडल्यानंतर तुम्ही जूनमध्ये सरासरी कलम बांधणी करा, जूनच्या शेवटपर्यंत. जूनच्या समोर जसे जसे तुम्ही जाल तसे तसे तुमचे कलमा फेल होण्याचे पर्सेंटेजमध्ये फरक पडणार आहे. कारण जसं आपण जुलै ऑगस्टमध्ये जातो जातो तसा किडींचा प्रादुर्भाव वाढतो. जी कलम बांधणी आपण केलेली आहे त्याला किडी चाटत असतात, खात असतात, त्यामुळं आपण केलेली कलमं हे जास्तीत जास्त प्रमाणात फेल होतात. त्यामुळं कलम बांधणीची वेळ ही सरासरी जूनमध्ये करावी किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत, पंधरा दिवसापर्यंत. त्यानंतर कलम बांधणीमध्ये तुम्ही पन्नास कलमं बांधले असतील तर त्यामधले पंचवीस कलमं फेल होतात. आणि नर्सरीमध्ये सगळं काही पॉलीहाऊसमध्ये असतं, त्यामध्ये त्या ठिकाणी एवढा काही ऑगस्टमध्ये सुद्धा फरक पडत नाही. त्यामुळे आपले ज्या काही गावरान पद्धती आहेत, नॅचरल पद्धती आहेत, त्या वापरून आपल्या शेतकऱ्यांना कसा त्याचा फायदा होईल, आपला अनुभव आपल्यासमोर ठेवण्याचा एक माझा प्रयत्न होता. बाकी काही चुकलं असेल कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.